कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. लताताई म्हणाल्या, अनिल, एक गोष्ट सांगू का? ऐकाल का माझं? सुरेखा आत्याने विचारले. हो आत्या, तुमचं प्रत्येक शब्द डोक्यावर, हुकूम करा, अनिल म्हणाले. सोनाक्षी खूप आवडते आम्हाला. तिला आम्ही आमच्या नातवाची नवरी बनवायचं ठरवलं आहे. हे ऐकून अनिल आणि लताताई एकमेकांकडे बघू लागले. आत्या, थोडा वेळ द्या, मी विचार करतो. मुलीचा बाप आहे मी. मोठीला सोडून लहानचं लग्न कसं करून देऊ? बिलकुल विचार कर. मी काही जबरदस्ती करत नाही आहे. फक्त एवढंच म्हणते, चांगलं नातं असेल तर मोठं लहान बघायचं नसतं. उरलेली गोष्ट देवावर, सुरेखा म्हणाल्या. अनिलजी आणि लताताई दोघांनीही मान हलवून सहमती दर्शवली. सोनाक्षी सोनियाला शोधत होती. तेव्हाच तिचे पाय कार्पेटवर घसरला आणि ती पडणार होती तेवढ्यात कोणीतरी तिला पकडून घेतलं. सोनाक्षीने हळूच डोळे उघडले. तिच्यासमोर एक मुलगा होता जो तिला धरून उभा होता. त्याच्याकडे पाहून सोनाक्षीची नजर थांबली. ती काळ्या रंगाचा सूट घातलेली होती. गोरा रंग, वेणी बांधलेले केस, चेहऱ्यावर कोणताही मेकअप नसतानाही नूर झळकत होता. काळ्या रंगात ती खूप सुंदर दिसत होती. ती त्याच मुलाकडे पाहत राहिली आणि तोही सोनाक्षीच्या सौंदर्यात हरवलेला होता. तेवढ्यात मागून आवाज आला, अर्णव, तुला आजी बोलावतायत, निशाल म्हणाला. अर्णवने सोनाक्षीला उभं केलं आणि निघून गेला. सोनाक्षी, काय ठरवलंस तू? अर्णव तिला मिठीत घेत विचारत होता. ती अजूनही जुन्या आठवणीत हरवलेली होती, पण अर्णवच्या आवाजाने भानावर आली. ते ते मी, सोनाक्षी गोंधळत म्हणाली. अर्णव तिला जवळ ओढत म्हणाला, झोप आता, सकाळी हॉस्पिटलला पण जायचं आहे. अर्णवने तिला मिठीत घेत पुन्हा झोप घेतली आणि सोनाक्षी पुन्हा एकदा गुंतून गेली. अर्णवचे डोळे उघडले तेव्हा सोनाक्षी त्याच्या मिठीत असल्याचं पाहून तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल आली. अर्णव तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. किती निरागसता आहे हिच्या चेहऱ्यावर. कुणीही या निरागसतेत हरवून जाईल. पण तू किती खालची आणि फसवी आहेस हे मला चांगलं माहिती आहे. मनापासून वाटतं तुझ्याजवळ यावं, पण तुझ्या कपटामुळे मी तुला आपली करू शकत नाही. अर्णव तिच्याकडे पाहत विचारात हरवला होता. तेवढ्यात सोनाक्षी थोडीशी हलली म्हणून अर्णवने डोळे बंद करून घेतले. सोनाक्षी उठली. अर्णवकडे एक नजर टाकली आणि मग बाथरूममध्ये निघून गेली. तयार होऊन आली. अर्णवचे कपडे बाहेर काढून ठेवले आणि खाली गेली. अर्णवही तयार होऊन खाली आला. सोनाक्षी नाश्ता लावत होती. अर्णवने बसताना तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा उतरलेला होता. काय विचार केलास? अर्णवने तिच्याकडे पाहत विचारलं. सोनाक्षीच्या हातांची हालचाल थांबली, कारण अर्णवच्या या प्रश्नाची तिला अपेक्षा होतीच, पण ती स्वतः काय म्हणावं हे तिला समजत नव्हतं.
मी तुमच्याशी घटस्फोट घेऊ शकत नाही आणि हे बाळही मला संपवायचं नाही आहे. बाकी तुम्ही जे सांगाल ते मी करेन, सोनाक्षीने थेट अर्णवकडे पाहत सांगितलं. माझ्याकडे वेळ नाही जो तुझ्यासाठी वाया घालू, समजलीस? मी बाहेर आहे, लगेच बाहेर ये. हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट घेतली आहे. अर्णव एवढं बोलून पुढे निघून गेला. सोनाक्षीच्या डोळ्यात अश्रू आले, पण तिने ते पुसले आणि अर्णवसोबत जायला बाहेर जाऊन गाडीत बसली. अर्णवने एक नजर तिच्याकडे टाकली आणि मग गाडी हॉस्पिटलच्या दिशेने वळवली. अर्णव तिला हॉस्पिटलमध्ये सोडून ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी अर्णव घरी आला तर घर रिकामं होतं. त्याने नजर चहूकडे फिरवली आणि मग सोनाक्षीला कॉल केला. कुठलाही रिस्पॉन्स न मिळाल्याने त्याने हॉस्पिटलमध्ये कॉल केला. हॅलो डॉक्टर सीमा, मी अर्णव मेहरा बोलतोय. मी अपॉइंटमेंट घेतली होती माझ्या वाईफ सोनाक्षीसाठी. अर्णव गाडी चालवत बोलला. नाही मेहरा साहेब, सोनाक्षीला बराच वेळ झाला हॉस्पिटलमधून जाऊन, डॉक्टरने सांगितलं. हे ऐकून अर्णव अस्वस्थ झाला. त्याने लगेच आपल्या नंबरवरून एक मेसेज पाठवला. काही क्षणातच त्याच्या फोनवर नोटिफिकेशन आलं. त्याने तो मेसेज वाचला आणि त्याचे डोळे संतापाने लाल झाले. अर्णवने गाडी वळवली. काही वेळात एका घरासमोर उभा राहिला. आत जात असताना त्याच्या कानांवर आवाज आला, सोनाक्षी, तू वेडी आहेस का? मी तुला स्पष्ट सांगितलं होतं की त्याच्यापासून दूर राहा, तरीही तू त्याच्याजवळ गेलीस का? आणि जेव्हा तो स्वतः घटस्फोटाची मागणी करतोय मग तू होकार का नाही दिलास? घटस्फोटानंतरही तुला भरपूर पैसे मिळाले असते, त्याच्या बाळाचाही खर्च आणि प्रॉपर्टी हिस्सा देखील. आणि मग मी तुला एखादा चांगला मुलगा पाहून लग्न लावून दिलं असतं. ताई, मला काहीच समजत नाहीये तुम्ही काय म्हणताय, सोनाक्षी रडत म्हणाली. सोनाक्षी, तू अर्णवला सोडून दे. जेव्हा तो स्वतःच तसं म्हणतोय तेव्हा तुझंच भलं आहे, सोनिया तिच्याकडे पाहत म्हणाली. ताई, तुम्ही असं का बोलता? सोनाक्षीने विचारलं. मी तुला समजावते. तुझी मस्करी आणि या निरागस चेहऱ्यामागे लपलेले खोटे इरादे मी चांगले ओळखते, समजलीस? तुझ्यासाठी सगळं फक्त पैसा आहे, नाही का? नाही, अर्णवने कठोर आणि कडक आवाजात म्हटलं. तर समोरून सोनाक्षीने अर्णवकडे पाहिलं आणि तिचे श्वासच थांबले. काय झालं? तुला वाटलं मी काही समजणार नाही आणि तू मला फसवून थेट तुझ्या बहिणीला भेटायला येशील? अर्णव सोनाक्षीकडे रागात दात कुरकुरत म्हणाला. तुम्ही कोण होते माझ्या बहिणीवर हक्क गाजवणारे? नवरा आहात तसंच राहा, तिचा देव बनायचं काम करू नका. तुम्ही तिला विकत घेतलं नाही, तिच्याशी लग्न केलं आहे, समजलं? सोनियाने अर्णवकडे रागाने पाहत म्हटलं. मी विकत घेतलंय तुझ्या बहिणीला, विचार तुझ्या बहिणीला, मी तिला पैसे दिले आहेत. आणि अर्णव कधीच कोणतं काम बेकायदेशीर करत नाही, म्हणूनच लग्न केलं. हे माझे उपकार आहेत, अर्णवने संतापून उत्तर दिलं.
आपण चुकीचं समजत आहात, सोनाक्षी बोलत होती, पण अर्णवने मध्येच तिचं बोलणं थांबवत म्हटलं, लवकर चल, मला उशीर होतोय. राहायचं असेल इथे तर राहा शौकाने. अर्णव एवढं बोलून निघून गेला. सोनाक्षी लवकरच त्याच्या मागोमाग गाडीत जाऊन बसली. अर्णवने स्वतःच्या सीटवर बसून गाडी चालवायला सुरुवात केली. थोड्याच वेळात त्याने गाडी घरासमोर थांबवली. गाडीतून उतरून तो घरात गेला. अर्णव, तुम्ही जसं माझ्याबद्दल समजताय तसं काही नाही आहे, सोनाक्षी बोलत होती, पण अर्णवने तिच्याकडे एक संतप्त नजर टाकली. तसं नाही आहे? मला तुझी खरी ओळख आधीपासूनच माहीत होती. जिच्याशी तिचे स्वतःचे आईवडील नातं ठेवत नाहीत ती कशी असेल हे मी समजू शकतो. तुझी खरी ओळख त्यांनाही माहीत होती, म्हणूनच तू माझ्या आजीला जाळ्यात ओढलंस. तू नातं कधी निभावलं आहेस का? फक्त आजीमुळे तुला सहन करतोय, समजलीस? अर्णव प्लीज एकदा ऐका माझं, सोनाक्षी रडत म्हणाली. काय ऐकू? सगळं ऐकलंय, समजलंय. तू तर लग्नासाठी सुद्धा माझ्याकडून पैसे मागितले होते आणि मी दिले. त्यावेळी माझ्यासोबत आलीस. तू सगळ्यांना फसवलंस, पण मी आजीसारखा नाही जो सहज तुझ्या बोलण्याला भुलेल आणि तुला वाटतंय की घटस्फोट घेऊन माझ्याकडून पैसे उकळशील, तर कान उघडून ऐक, मी तुला घटस्फोट देणार नाही आणि तू माझ्या परवानगीशिवाय घटस्फोट घेऊही शकत नाहीस. तुला मी जे सांगेन तेच करावं लागेल आणि हे नकली अश्रू माझ्यासमोर ओतू नकोस, समजलीस? उद्या आजी आणि ताई येणार आहेत, त्यांना तुझ्या प्रेग्नन्सीबद्दल काही कळलं नाही पाहिजे, समजलीस? आता निघ इथून. अर्णवने सोनाक्षीचा हात पकडून तिला खोलीबाहेर ढकललं आणि दार जोरात बंद केलं. सोनाक्षी दाराशी टेकून बसली आणि रडू लागली. अर्णव दारावर डोकं टेकून बसला होता. फ्लॅशबॅक. सोनाक्षी रोजप्रमाणे कॉलेजसाठी निघाली होती, तेव्हा अनिश तिच्या मागे मागे कॉलेजपर्यंत यायचा. सोनाक्षीने त्याच्याकडे पाहिलं. मी तुला मना केलं होतं, पण तरीही तू ऐकत नाहीस. आम्ही खरंच सांगतो, बाबांना सांगून टाकू. सोनाक्षी त्याच्याकडे पाहत म्हणाली. सांग, मला भीती नाही. मला फक्त तुला माझं बनवायचं आहे सोनाक्षी. तू खूप सुंदर आहेस आणि म्हणूनच तुला अभिमान आहे. अनिश तिच्याकडे वरपासून खाली बघत म्हणाला. दुसऱ्या बाजूला, तुला ती मुलगी आवडते का? अर्णवने सुरेखाकडे पाहत विचारलं. हो, खूप आवडते, खूपच गोड आहे, सुरेखाजी म्हणाली. ठीक आहे, तर तीच माझी जीवनसाथी बनेल, अर्णव म्हणाला. सुरेखाजी हसल्या. सुरेखा निघून गेल्यावर अर्णवने कोणाला तरी कॉल केला आणि काही बोलून तो आपल्या कामाला निघून गेला.
तुम्ही काय विचार केलात? सुरेखा आत्याला काय उत्तर द्याल? लताताईंनी अनिलजींकडे पाहत विचारलं. माझं तर डोकंच फिरतंय. अजून सोनाक्षीचं शिक्षण चालू आहे. एवढ्या लवकर तिचं लग्न करणं काही समजत नाही. अनिलजी थोडे चिंतेत बोलले. सोनाक्षी आणि सोनिया नाश्त्यासाठी बाहेर येत होत्या, पण लताताई आणि अनिलजींचं बोलणं ऐकून थांबल्या. मुली जितक्या लवकर त्यांच्या संसारात जातात तितकं बरं, लताताईंनी म्हटलं. एकदा तुम्ही सोनाक्षीची बोलून पहा, अनिल म्हणाले. लताताईंनी मान डोलावली. नमस्कार आई बाबा, सोनाक्षी आणि सोनिया नाश्त्याला बसताना म्हणाल्या. या या, लताताई आणि अनिलजी हसत म्हणाले. चला तुम्ही लोक नाश्ता करा, मी गल्ल्यावर निघतो, अनिलजी सोनाक्षी आणि सोनियाला म्हणाले. अनिलजी सोनाक्षी आणि सोनाक्षीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले आणि निघून गेले. आई, तुम्ही कुणाच्या लग्नाबद्दल बोलत होता? हवेलीकडून जे स्थळ आलंय त्याबद्दल का? सोनिया चमकलेल्या नजरेने म्हणाली. सोनाक्षीसाठी सुरेखाबाईंनी सांगितलंय, पण आपण अजून काही उत्तर दिलेलं नाही, लताताईंनी सांगितलं. हे ऐकून सोनियाचा चेहरा उतरला, कारण तिच्या मनात स्वतःसाठी स्वप्न होती. तर मग करा असं स्थळ स्वीकार, नशीबवाल्यांना अशी स्थळं मिळतात, सोनिया तिरकस सुरात म्हणाली. पण आई, मी अजून शिक्षण घेत आहे ना, सोनाक्षी म्हणाली. सोनिया रागाने सोनाक्षीकडे बघत म्हणाली, कसली वकील होणार आहेस तू? एवढं शिकून मोठ्या घरात जाशील तर आम्हालाही मदत करू शकशील. लताताईंनी दोघींना शांत करत म्हटलं. चुप बसा दोघीही, आपण विचार करून उत्तर देऊ. तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष द्या. हे ऐकून सोनाक्षी कॉलेजसाठी निघाली. कॉलेज सुटल्यावर ती रस्त्याने चालत असताना अचानक तिच्यासमोर एक गाडी थांबली. सोनाक्षीने थोडं मागे पाऊल टाकलं, पण लगेच कोणीतरी तिचा हात पकडून तिला गाडीत ओढलं. घाबरल्यामुळे सोनाक्षीचा श्वास वाढला. गाडी एका जळलेल्या इमारतीजवळ थांबली. सोनाक्षीला बाहेर ओढलं गेलं. कोण आहात तुम्ही? ती घाबरून म्हणाली. साहेबांनी आणायला सांगितलं होतं. समोर उभा असलेल्या मुलाने तिच्याकडे बोट दाखवून सांगितलं. ठीक आहे, तू जा, अर्णव म्हणाला. तो मुलगा निघून गेला. कृपया तुम्ही कोण आहात? मला जाऊ द्या, सोनाक्षी घाबरून म्हणाली. अर्णव तिच्याकडे वळून म्हणाला, माझं नाव अर्णव मेहरा आहे. मेहरा बिल्डर्सचा सगळ्यात मोठा मुलगा. माझ्या आजीने तुला पसंत केले आणि मीही इच्छितो की तू तुझ्या घरच्यांना होकार द्यायला सांग. त्या बदल्यात मी तुला हवं तेवढे पैसे देईन, कारण माझ्या आजीला तू आवडलीस. नाहीतर अर्णव मेहरासाठी मुलींची कमतरता नाही. सोनाक्षीच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती.
मला पैशांची गरज नाही. तुमच्या आजीला मी आवडले यात माझी काही चूक नाही. आणखी कोणालाही मी आवडू शकते, पण मी घरच्यांना काहीही सांगणार नाही, सोनाक्षी भीतीने म्हणाली. अर्णवने ते लक्षात घेतलं. ठीक आहे, तुमचं म्हणणं मान्य, पण अर्णव जे ठरवतो ते मिळवतोच. गरज तर तुलाच पडेल, मग ये, अर्णव तिरका हसत म्हणाला. सोनाक्षी त्याच्याकडे कटाक्ष टाकून तिथून निघून गेली. काही दिवस असेच गेले. सोनाक्षीने अर्णवच्या वागणुकीबद्दल घरी काहीही सांगितलं नव्हतं. दुसरीकडे अनिश सोनाक्षीच्या मागे लागत नसे, पण कधीकधी कॉलेजमधून घरी सोडत असे. सोनाक्षी नकार देत असे, पण तो ऐकत नसे. त्या दिवशीसुद्धा सोनाक्षी कॉलेजसाठी तयार झाली आणि घराबाहेरच अनिश तिची वाट पाहत होता. ती त्याला टाळत निघाली, पण अनिशने बाईक थांबवत विचारलं, माझ्याकडे पाहून नजर चुकवत होतीस का? खरंच मी दिसलो नाही? हो, मी पाहिलं नाही, सोनाक्षीने उत्तर दिलं, पण आपला पिच्छा सोडवण्यासाठी. बस, मी सोडतो तुला, असं म्हणत अनिशने तिचा हात पकडला. नाही, मी जाईन, तू त्रास घेऊ नको, सोनाक्षीने टाळण्याचा प्रयत्न केला. कसला त्रास? बस लवकर, नाही तर लोक जमा होतील, अनिश म्हणाला. शेवटी सोनाक्षी हार मानून बसली. अनिश गाडी चालवत होता आणि आरशातून सोनाक्षीकडेच पाहत होता. सोनाक्षी त्याच्या नजरा स्वतःवर जाणवत दुसरीकडे पाहत होती. तेव्हाच अनिलजी आपल्या एका मित्राबरोबर कामाच्या सिलसिल्यात बोलत ऑटोतून जात होते. त्यांच्या नजरेत अनिशच्या मागे बसलेली सोनाक्षी आली. विश्वास न बसून त्यांनी पुन्हा पाहिलं. ती खरंच सोनाक्षीच होती. संतोष, तू पुढे जा, मला एक फार गरजेचं काम आठवलंय, ते करून तुला भेटतो, असं म्हणून अनिलजी दुसऱ्या ऑटोने कॉलेजकडे गेले. कॉलेज गेटजवळ सोनाक्षी उतरली. तेवढ्यात अनिशने तिचा हात ओढून घेतला. ती सावरत होती तोपर्यंत ती अनिशच्या मिठीत गेली. त्या क्षणी अनिलजी तिथं पोहोचले. हे दृश्य पाहून त्यांचा चेहरा संतापाने लाल झाला. सोनाक्षी अनिशपासून बाजूला व्हायच्या आधीच अनिलजीने अनिशला तिला दूर करत एक झापड दिला. सोनाक्षीने समोर वडिलांना पाहिलं आणि तिचा जीवच निघून गेला. अनिलजीने तिचा हात पकडून ओढलं आणि ऑटोमध्ये ढकललं. स्वतः तिच्या बाजूला बसले आणि ऑटो रिक्षावाल्याकडे रागाने पाहिलं. चालकाने गाडी पुढे नेली. बाबा, तुम्ही जे समजताय तसं काही नाहीये, प्लीज माझं एकदा ऐका तरी, सोनाक्षी रडत म्हणाली. शांत बस सोनाक्षी, घरी जाऊन बोलूया, अनिलजी रागाने म्हणाले. तेव्हा सोनाक्षी भीतीने थरथर कापू लागली. घरी पोहोचल्यावर अनिलजी सरळ आपल्या खोलीत गेले. लताताईंनी सोनाक्षीचा चेहरा पाहून चिंतेने विचारलं, काय झालं बाळा, तू ठीक आहेस ना? रडतेस कशाला?
अ आई, बाबांना गैरसमज झालाय, सोनाक्षी रडत म्हणाली. तेव्हा लताताई आणि सोनिया दोघीही तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागल्या. काय झालंय सोनाक्षी, नीट सांग बरं, लताताईंनी तिच्याकडे अस्वस्थतेने पाहून घाबरत विचारलं. मी सांगतो, अनिलजी खोलीबाहेर येत म्हणाले. मला अभिमान होता माझ्या मुलींवर, पण ही त्या अभिमानाचा चुराडा करून आली आहे. कॉलेजला जाताना मी हिला त्या आवारा अनिशसोबत पाहिलं आणि जेव्हा कॉलेज गाठलं, अनिलजी सांगत असतानाच त्यांच्या छातीत वेदना झाली आणि ते जमिनीवर बसले. सोनाक्षी, सोनी आणि लताताई घाबरून धावत त्यांच्याजवळ आल्या. सोनाक्षीने त्यांचा हात पकडायला पुढे केला, तेवढ्यात लताताईंनी तिचा हात बाजूला सारला. सोनिया, बाळा, डॉक्टरला बोलाव, लताताई घाईघाईने म्हणाल्या. सोनाक्षी त्या दृश्याकडे पाहून हादरली. तिला खात्री होती की किमान आई तरी तिच्यावर विश्वास ठेवेल, पण तिथेही विश्वास तुटला होता. डॉक्टरांनी तपासणी केल्यावर सांगितलं, हार्ट अटॅकचं लक्षण आहे, लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. हे ऐकून सोनाक्षीचे डोळे अश्रूंनी भरले. तिला जाणवत होतं, हे सगळं माझ्यामुळेच झालंय. लताताई सोनिया आणि सोनाक्षी अनिलजींना घेऊन हॉस्पिटलला गेल्या. काही तपासणीनंतर डॉक्टर म्हणाले, पेशंटच्या हार्टमध्ये व्हॉल आहे, त्याचं ऑपरेशन करावं लागेल. ठीक आहे, करा, लताताई आणि सोनाक्षी एकत्र म्हणाल्या. लताताईंनी रागाने सोनाक्षीकडे पाहिलं आणि नजर वळवली. किती खर्च येईल? सोनियाने विचारलं. ऑपरेशनसाठी किमान दहा लाख लागतील आणि दर महिन्याला डायलिसिस करावं लागेल, डॉक्टर म्हणाले. हे ऐकून तिघांच्याही चेहऱ्यावरचा रंग उडाला. कधी वाटलंच नव्हतं की तुझा जन्म झाला नसता तर यांची ही अवस्था झाली नसती. मी सगळं विकलं तरी एवढे पैसे कुठून आणू? लताताई रडत म्हणाल्या. आई सगळं विकून टाकणार, पण आपण राहायचं कुठे? सोनियाने विचारलं. तेव्हा सोनाक्षी आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली. बरोबरच म्हणते मी, तुझ्याकडे अक्कल तर आहेच कुठे? एवढं चांगलं स्थळ आलं होतं, लग्न करायला दिलं असतं तर ही वेळ आलीच नसती, सोनिया चिडून म्हणाली. सोनाक्षी काही न बोलता बाहेर निघून गेली. तिच्या डोळ्यांसमोर तिच्या वडिलांचा जीव धोक्यात असल्याचं चित्र होतं. ती थेट हवेलीसमोर पोहोचली आणि तिथल्या गार्डकडे पाहत म्हणाली, मला अर्णव साहेबांना भेटायचं आहे. इथेच थांबा, गेट बाहेर, मी आधी विचारतो, गार्ड म्हणाला आणि नंबर डायल करून फोन केला. थोड्या वेळाने सोनाक्षीकडे पाहत म्हणाला, जा तुम्ही. सोनाक्षी शांतपणे आत गेली. ती हॉलमध्ये आली तर सगळ्या लाईट्स बंद होत्या. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. ती सावधपणे पुढे पुढे चालू लागली. तेवढ्यात अचानक सगळ्या लाईट्स लागल्या. सोनाक्षी एकदम घाबरून किंचाळली. काय झालं? मान्य केलं माझं प्रपोजल? अर्णवचा आवाज तिला ऐकू आला. सोनाक्षीने वर पाहिलं. अर्णव जिन्यावरून खाली येत होता. त्याने तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा उतरलेला, डोळ्यातील लालसरपणा तिची असहाय्यता स्पष्ट करत होता.
हो, पण मला आत्ताच दहा लाख रुपये हवेत, सोनाक्षीने कापऱ्या आवाजात म्हटलं. अर्णवच्या चेहऱ्यावर एक स्मित आलं. मला माहीत होतं, बाई ही शेवटी पैशांसाठीच असते. अर्णवने चेकवर साईन करून तिच्याकडे दिला. सोनाक्षीने तो चेक घेऊन हातात धरला. या कागदांवर साईन कर, हे एका कराराचे पेपर्स आहेत, अर्णव म्हणाला. सोनाक्षी अचंबित होऊन त्याच्याकडे पाहू लागली. पाहतेस काय? बाईवर विश्वास ठेवण्यासारखं काही नसतं. उद्या तू पलटलीस तर काय? या पेपर्समध्ये स्पष्ट लिहिलंय, माझ्या परवानगीशिवाय तू मला सोडून जाऊ शकत नाहीस. सोनाक्षीच्या आयुष्यावर आता एकाच माणसाचा हक्क आहे, अर्णवचा. हे ऐकून सोनाक्षीने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि मग त्या कागदांवर साईन केले. तिच्या डोळ्यांतून ओघळणारे अश्रू त्या कागदांवर पडले, कारण त्या क्षणी तिच्या आयुष्यापेक्षा तिच्या वडिलांचा जीव महत्त्वाचा होता. करारानुसार अर्णवने तिला पैसे दिले. त्या करारामुळे सोनाक्षी आता अर्णवची झाली होती, जिच्यावर फक्त त्याचाच हक्क होता. मला फक्त पाच दिवस हवेत, सोनाक्षीने त्याच्याकडे पाहत म्हटलं. ठीक आहे, फक्त पाच दिवस आहेत तुला, जसं हवं तसं जग. त्यानंतर श्वास घ्यायचाही परवाना मला विचारून घ्यावा लागेल, अर्णव म्हणाला. सोनाक्षी चेक घेऊन हॉस्पिटलकडे निघून गेली. तिने हॉस्पिटलमध्ये पैसे भरून उपचार सुरू करून दिला. जेव्हा लताताई आणि सोनियाला समजलं की हे पैसे सोनाक्षीने भरले आहेत. आई, हिला विचारा, इतके पैसे कुठून आणले? सोनियाने लताताईंकडे पाहत विचारलं. सोनाक्षी, इतके पैसे तुझ्याकडे कुठून आले? लताताईंनी रागाने विचारलं. सोनाक्षी लताताईंकडे पाहत म्हणाली, आई, मी मी म्हणजे. तिला काही सुचत नव्हतं काय बोलावं. लताताईंनी तिच्या गालावर जोरात थप्पड मारली आणि काय काय बघायचं राहिलंय तुझ्याकडून, सांग आता, कुठून आणले हे पैसे? आई, माझ्यावर विश्वास ठेवा, मी काही चुकीचं केलेलं नाहीये. हे पैसे सुरेखा आजीने पाठवले आहेत त्यांच्या नातवाच्या हातून. मी त्यांना फोन केला होता म्हणून. तिला काही सुचत नसल्यामुळे तिने खोटं बोलून टाकलं. अरे, सुरेखा त्याचा नातू कुठे आहे आता? लताताईंनी संशयाने विचारलं. तो लगेच निघून गेला पैसे देऊन. आई, आताच्या क्षणी बाबा महत्त्वाचे आहेत, बाकीचं सगळं नंतर बोला, सोनाक्षीने अश्रूंनी भरलेल्या गळ्याने सांगितलं. सोनिया, हिला घरी घेऊन जा, मला हिचा चेहराही बघायचा नाही आणि जर अजून थोडीशी लाज शिल्लक असेल तर पुन्हा घराबाहेर पाऊल ठेवू नकोस, लताताईंनी रागाने फटकारलं. आई प्लीज, फक्त बाबांची सर्जरी होऊ द्या. ते बरे झाले की तुम्ही जे सांगाल ते मी मान्य करेल, पण मला घरून बाहेर फेकू नका, सोनाक्षी रडत म्हणाली. हो आई, हिला इथेच राहू द्या, कोणी दुसरं काही वाईट करू नये हिने, सोनिया सोनाक्षीकडे पाहत म्हणाली. आणि मग लताताई तयार झाल्या. सर्जरीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अनिलजी शुद्धीवर आले आणि डॉक्टरने त्याला भेटण्याची परवानगी दिली. सोनाक्षी आनंदाने त्यांच्याकडे जाऊ लागली तेव्हा लताताईंनी तिला अडवत म्हटलं, तू त्यांना भेटणार नाहीस. तुझ्यामुळेच हे सगळं झालं. सोनाक्षीच्या डोळ्यात अश्रू आले आणि तिने मागे पाऊल टाकलं. सोनिया आणि लताताई आत गेल्या आणि सोनाक्षी दूरनच उभी राहून अनिलजींकडे पाहत होती. सोनाक्षीने सुरेखाजींना फोन लावला. हॉस्पिटलमधून दोन रिंगनंतर सुरेखा यांनी फोन उचलला. हॅलो आजी, नमस्कार. सोनाक्षी थोडी घाबरत म्हणाली. नमस्कार, कोण बोलतंय बेटा? सुरेखा म्हणाल्या. मी सोनाक्षी बोलते आजी. तिने कंठ दाटून म्हटलं. हो बोल बेटा, घरी सगळं ठीक आहे ना? सुरेखा चिंतेने विचारू लागल्या. आजी, मला तुमची एक मदत हवी आहे. सोनाक्षी म्हणाली. हो बेटा, काय झालंय? सुरेखा म्हणाल्या. आजी, बाबांना हार्टचा प्रॉब्लेम झाला आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केलंय. डॉक्टरांनी पैशांसाठी सांगितलं होतं, ते आम्ही जमवलेत, पण ते पैसे तुमच्या नावाने दिले आहेत. उरलेलं नंतर समजावून सांगते. सोनाक्षीने सांगितलं तर सुरेखा म्हणाल्या, ठीक आहे माझी बाळ, मला विश्वास आहे तुझ्यावर. तू जे करशील ते योग्यच असेल. काही अडचण आली तर मला लगेच सांग. सोनाक्षीने मान हलवून होकार दिला. अनिलजी दोन दिवस हॉस्पिटलमध्ये राहिले आणि मग डिस्चार्ज मिळाल्यावर घरी आले. घरात सर्व होतं, पण सोनाक्षी नव्हतीच. अनिलची नजर तिच्यावर पडली तर त्याने नजर वळवली आणि लताताईंकडे पाहत म्हणाला, सुरेखाबाईंचा फोन आला होता माझी तब्येत विचारण्यासाठी. मग मी या मुलीच्या लग्नाची गोष्ट बोलून टाकली. उद्या सकाळीच लग्न करून हे सगळं संपवायचंय. आता माझी एकच मुलगी आहे, सोनिया. अनिलजी रागाने सोनाक्षीकडे पाहत बोलले. सोनाक्षीच्या डोळ्यात पाणी होतं. ती अनिल आणि लताताईंकडे पाहून म्हणाली, आई, बाबा, तुम्ही चुकीचं समजताय. मी अनिलसोबत नाही गेले होते. त्याने मला जबरदस्तीने नेलं आणि जेव्हा तुम्ही पाहिलं. ती बोलता बोलता थांबली. मला तुझ्यावर जराही विश्वास नाही. उद्या सकाळी तुझं लग्न आहे. जर आमची थोडीशी तरी इज्जत तुझ्या डोळ्यात असेल तर हे लग्न तू मान्य करशील. अनिलजी तिच्यासमोर हात जोडून म्हणाले. सोनाक्षीने त्यांचे हात पकडले. बाबा प्लीज, तुम्ही जे म्हणाल तेच मी करेन, असं बोलून ती निघून गेली. सुरेखा अर्णवसोबत बोलत होती. अनिलचं म्हणणं आहे की उद्याच लग्न ठेवायचं आहे. मी हो म्हणाले आहे. तुला काही अडचण तर नाही ना? तुम्ही जे कराल ते सगळं योग्यच असेल आजी. तुम्ही एक फोन करा, मी येऊन लग्न करेल. अर्णवने सुरेखाकडे पाहिलं आणि बाहेर निघून गेला. मला जे हवं असतं ते मी मिळवतोच आणि तुझ्यासाठी तर किंमतही दिली आहे. अर्णव स्वतःशीच हसून विचार करत होता. दुसऱ्या दिवशी सोनाक्षीच्या घरी सुरेखा आणि निशाल काही कपडे, दागिने आणि मिठाई घेऊन पोहोचले. अनिल आणि लताताईंनी त्यांचं स्वागत केलं. नमस्कार आत्या, अनिलजी आणि लताताई म्हणाले. नमस्कार, नेहमी खुश राहा. कसे आहात अनिल आता? सुरेखा अनिलकडे पाहून म्हणाल्या. तुमच्या आशीर्वादाने आता बरं आहे. हे सगळं तुमचेच उपकार आहेत की तुम्ही सोनाक्षीचं लग्न लावून देत आहात. अनिल सुरेखाजींचा हात हातात घेत म्हणाले.
अरे अनिल, असं काही नाही. मुली स्वतःचं नशीब घेऊन येतात. आपण फक्त निमित्त मात्र आहोत त्यांना त्यांच्या वाटेवर नेण्यासाठी. सुरेखा हसून म्हणाल्या. आत्या, अर्णव आला नाही? अनिलजी इकडे तिकडे बघत म्हणाले. हो, काहीतरी काम होतं त्याला, म्हणून सोनाक्षीला तयार करा, मी अर्णवला बोलावतेच. सुरेखाजीनेही म्हटलं आणि मग निशालकडे पाहत म्हणाली, बेटा अर्णवला फोन कर. सुरेखा असं म्हणाली तेव्हा निशालीने अर्णवशी बोलली. आलो आजी, मी येतोय. तोपर्यंत मी सोनाक्षीला पाहून येते, निशाली म्हणाली आणि सुरेखाने होकारार्थी मान हलवली. निशाली सोनाक्षीच्या रूममध्ये गेली जिथे सोनिया तिला तयार करत होती. यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.